ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. केंद्रीय गृहमंत्र्यांची प्रतिकात्मक प्रेतयात्रा. हिंगोली शहर पोलीस पोलिसात अठरा जणांवर गुन्हा दाखल. गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केल्याच्या आरोपावरून हिंगोली रिपब्लिकन सेना युवा प्रदेशाध्यक्ष किरण धोंगडे यांच्या नेतृत्वात अमित शाह यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून निषेध नोंदवण्यात आला. सदर प्रकरणात हिंगोली शहर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी आंबेडकर यांचे नाव घेण्याची सध्या फॅशन सुरू आहे. जर आंबेडकर यांचे नाव इतक्या वेळा घेतले त्याऐवजी एखाद्या देवाचे नाव घेतले असते तर सर्व मिळाला असता. या वक्तव्याचा हिंगोली निषेध व्यक्त करून अमित शाह यांची प्रतिकात्मक तिरडी यात्रा काढून आंबेडकरी समाजाने रोष व्यक्त केला. यावेळी युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, युवा जिल्हाध्यक्ष विकी काशिदे, भीमराव इंगोले, प्राध्यापक भीमानंद काळे, लखन सरतापे, राजू सरतापे, सुनील ठोके, गौतम सरतापे, अमोल खंदारे, नरेश रसाळ, भीमराव सपकाळ, पंडित सूर्यतळ, शाहीर प्रकाश दांडेकर, प्राध्यापक बाळासाहेब पायकराव, प्रफुल्ल पायकराव, संजय वाकळे, आकाश कांबळे यांच्यासह महिला व पुरुषांची उपस्थिती होती. यावेळी हिंगोली शहर पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद.